आपण ज्या निरनिराळ्या पदार्थांच्या ऑर्डर्स घेतो त्याच्यापैकी एक महत्त्वाचा पदार्थ तो म्हणजे शाही सुकामेवा लाडू. तर इथं तुम्ही आपले ड्रायफ्रूट्स बघू शकता. अतिशय चांगल्या अशा क्वालिटीचे आपण ड्रायफ्रूट्स वापरतो. सगळ्यात महत्त्वाची गोष्ट ती म्हणजे प्रत्येक ड्रायफ्रूट हा डोळ्याखालून गेलेला असतो, त्यामुळे त्याच्या स्वच्छतेची आणि शुद्धतेची खात्री आपण देतो. सोबतच जे तूप यामध्ये वापरलं जातं ते सुद्धा घरगुती पद्धतीनं तयार केलेलं आणि गाईचं तूप वापरतो, त्यामुळे अतिशय पौष्टिक असे आपले लाडू तयार होतात. सगळे ड्रायफ्रूट्स छान अशा पद्धतीनं तुपामध्ये खमंग आणि खरपूस भाजले जातात. महाराष्ट्राच्या कोणत्याही कानाकोपऱ्यात तुम्ही राहत असाल तरीही तिथे फ्री शिपिंगमध्ये आपले लाडू अगदी सुरक्षितपणे पोहोचवले जातात. यामध्ये आपण जी खजूर वापरतो ती सीडलेस काळी खजूर वापरतो आणि इथं बघू शकता त्याची क्वालिटी अशा पद्धतीची ही खजूर आहे. सगळे ड्रायफ्रूट्स भाजून झाल्यानंतर यामध्ये खोबरंसुद्धा वापरलं जातं आणि जे जे पदार्थ घेतले जातात ते मोजून आणि वजन करूनच घेतले जातात. त्यामुळे प्रत्येक लाडू ज्या वेळेस तुम्ही तो ऑर्डर करता त्याची चव मेंटेन राहते. जो लाडू तुम्ही पहिल्यांदा खाल्लेला असतो तो आणि नंतरच्या वेळेस ऑर्डर केलेला लाडू याची क्वालिटी अजिबात बदलत नाही. आपण तुमच्यासाठी जे पदार्थ देतो ते पदार्थ तयार करत असताना पदार्थांची शुद्धता तर डोक्यात असतेच, पण सोबतच आणखीन एक महत्त्वाची गोष्ट आहे ते म्हणजे ज्या वातावरणामध्ये हे लाडू तयार होतात ते वातावरण. तर इतर स्वच्छता आणि भोवतालचं वातावरण हे दोन्हीही अगदी प्रसन्न असतं, त्यामुळे आपला पदार्थ उत्तम आणि चांगल्या दर्जाचाच तयार होतो आणि तशाच पद्धतीनं तो तुमच्यापर्यंत येतो. आपण फक्त शाही सुकामेवा लाडूच नव्हे तर आरोग्यदायी डिंक लाडू, शेंगदाणा लाडू, तिळाचे लाडू, सोबतच सोलापुरी काळा मसाला, लाल चटणी, सोलापुरी शेंगदाणा चटणी, कांदा लसूण मसाला, शाही गरम मसाला आणि स्पेशल अशी धना पावडर हे सर्व पदार्थ तुमच्या सगळ्यांसाठी अवेलेबल करून दिलेले आहेत. स्क्रीनवरती नंबर दिलेला आहे, या नंबरला तुम्ही जर व्हॉट्सअपला हाय केलं तर तुम्हाला सगळी माहिती पुरवण्यात येईल. तुम्ही पाहताय आपले लाडू तयार होत आहेत, तर आता तुम्ही वाट कशाची बघताय? पटकन स्क्रीनवरती जो नंबर दिलेला आहे त्याला व्हॉट्सअपला मेसेज करा आणि आपले मसाले लाडू आजच ऑर्डर करा.